यांना निरगुडे बाबा पडलाय वाटतं कमी. कुठनं तरी तलवार आणतो आणि खूपच ह्या बाहेरच्या पोटात मस्ती आल्यागत करते. हाडा खिडकी का झाली माझी पार. आणि आता ती बाह्या पण डोक्याचं भरीत करायला लागले. ते काय गुरु काय काय हाणते मारते सारखं आलं बापू
आहे गप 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 रड गप रड.
बापू
बर, गप गप, रडू नाही, रडू नाही, रडू नाही, गप गप.
जातो आता गाव सोडून.
बापू, त्या पाटलाचा पोरग गाबडा आपल्याला बी नडलेलं, त्याचा कार्यक्रम लावलाच पाहिजे बरं का.
हा.
तू इकडे ये, माझ्याकडे का आयडिया आहे भांडण पाहिजे, लाव त्याचा कार्यक्रम आपण बराबर. हम्म चिंगड्या, तू काळजी करू नको, आम्ही आहे ना.
लावतो कार्यक्रम आता.
सगळा प्लॅन तुम्हाला व्यवस्थित समजून सांगतो. काय बापू तुला म्हणायचंय?
चालतंय की.
हा ऐक, असं करायचं आपण पाटलाच्या पोरग्याला इकडं रानात गाठायचं. आमच्या ओळखीचा भाई आहे एक, देऊ सोप्पा रे त्याची. काय बापू?
हो नको आवड.
काय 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 अ चिंगड, हा चिंगड.
गप, नको नको काय कर.
आलो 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 आलो. अहो शान काढत होतो, उशीर झाला. चप्पल राहिली घरी, चप्पल का घेऊन लगेच.
तुला लेका बुटाना तुमचा करीन परदेशी माती बस बघू.
काय उशीर उशीर शान काढत होतो बाबा, ते परत घास कापायचा होता राहिलं न काय.
आता मॅगो बायचं पन्नास फोन झालं, कळतं का तुला?
अहो काम बाबा नुसती नको एवढं काम.
अरे जळले तुझी काम आहे.
बरं बरं चल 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 चल.
अरे भाई, कभी आए मिलने के लिए, बहुत ही क्या बात है। अरे भाई,
चिंगड्या इकडे ये, इकडे इथे बस, बस इथं बस. मैंगो भाई, इसका मालक है ना और उसका पोरगा इसको बहुत आंबविया का उसका जिरवने का है, क्या करने का है, उठाने का है.
उठाने काय?
आई बात समझ में? ओके.
अरे अपना दोनों शूटर को भेज रहा हूँ. ए भाई लोग, कल जाने का, दत्तू भाई का काम करके आने का. हाँ, ओके भाई, मैंगो भाई.
ओके बाय.